नमस्कार मित्रांनो, मी Chetan Ambhore Patil आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत अशा सगळ्यात मौल्यवान तिजोरीविषयी की ज्याच्यामध्ये सगळ्यात मौल्यवान वस्तू ज्या आहेत तर त्या जगातल्या ठेवलेल्या आहेत. मित्रांनो, तुम्ही म्हणाल नेमकं मौल्यवान कोणकोणत्या वस्तू आहेत अशा की ज्यांना एवढी किंमत आहे आणि ज्यांना अतिशय बर्फाच्या ठिकाणी अतिशय सगळ्या देशांनी मिळून जपून ठेवलेलं आहे. तर मित्रांनो, त्यामध्ये सोनं नाहीये, नाणं नाहीये, ना हिरे आहेत, ना जवाहरात आहे. नेमकं त्याच्यामध्ये आहे काय, तर ते आहे उद्याचं अन्न. अशी पॉलिसी आहे की जे तुमच्या उद्याच्या जेवणाला सुरक्षित करते. काहीही हो, जसं की उद्या जर जगामध्ये एखादा न्यूक्लिअर बॉम्ब टाकला किंवा अशी काही परिस्थिती झाली तर जमीन जी आहे तर ती उद्या नापीक होऊन जाईल. सीड जे आहे तर ते त्या ठिकाणी भाजून जातील, काहीही शिल्लक राहणार नाही. थोडाही एक लवलेश तुम्हाला ना गवताच्या काडीचा दिसेल अणुबॉम्ब टाकल्यावर, सगळं खाक होऊन जाईल. तर मित्रांनो, अशा वेळेस तुमच्याकडं कुठंतरी तुमचे बियाणे जे आहेत तर ते सुरक्षित असायला हवेत. म्हणूनच एक गरज भासली की एक ग्लोबल Seed Vault असायला हवी आणि ती मित्रांनो स्वॉलबार्ड या ठिकाणी जी आहे तर ती नॉर्वेजियन गव्हर्नमेंटनं उभारली. तर नेमकी कधी चालू केली ही, तर 2006 मध्ये इथं कन्स्ट्रक्शन चालू झालं मित्रांनो आणि फेब्रुवारी 2008 मध्ये हे कन्स्ट्रक्शन पूर्ण झालं. यामध्ये मित्रांनो जवळपास 45 लाखापेक्षा जास्त बियाणे जे आहेत तर ते स्टोअर करून ठेवण्याची कॅपॅसिटी आहे. वेगवेगळ्या व्हरायटी तुम्ही या ठिकाणी स्टोअर करून ठेवू शकता पिकांच्या बियाण्यांच्या. नेमकं हे ठिकाण कुठं आहे? स्पिट्सबर्गन नावाचा मित्रांनो एक बेट आहे स्वॉलबार्ड नावाच्या बेट समूहामध्ये. तर नॉर्वेजियन आयलँड ज्याला म्हणतो आपण, नॉर्वेजियन बेट ज्याला आपण म्हणतो, तर ही Seed Vault जी आहे तर ती बांधण्यात आलेली आहे. या ठिकाणी मित्रांनो अतिशय बर्फ जे आहे तर ते सदा सर्वदा असतं आणि या बर्फाच्छादित प्रदेशामध्ये हे बियाणे जे आहेत तर ते सुद्धा जास्त टाइम टिकून राहू शकतात. त्याच्यामुळे या जागेची निवड करण्यात आलेली आहे. या सीड वॉल्टमध्ये जगातल्या विविध देशांच्या जीन बँक कडून सीड जे आहेत तर ते जमा केले जातात. हे डुप्लिकेट सीड असतात, म्हणजे उद्या चालून जे डिपॉझिटर आहेत त्यांना जर परत त्या सीडची गरज भासली तर ते हे सीड जे आहेत तर त्यांना परत मिळतात. हे एकदम फ्री ऑफ कॉस्ट चालतं मित्रांनो. आणि याच्यामध्ये मित्रांनो तुम्ही जर विचार केला तर एक नाही तर जगातल्या सगळ्याच्या सगळ्या देशांनी या ठिकाणी सीड जे आहेत तर ते जमा केलेले आहेत, बियाणे जमा केलेले आहेत. याच्यामध्ये मित्रांनो नॉर्थ कोरिया सुद्धा सुटलेला नाही. ज्या रशिया आणि युक्रेनचं युद्ध चालू आहे या दोन्ही देशांनी त्या ठिकाणी सीड जे आहे तर त्यांचे त्या ठिकाणी जमा केलेले आहेत. मित्रांनो, हे Seed Vault जे आहे तर ती जगातल्या सगळ्या देशांना एका ठिकाणी संघटित करून ठेवते. उद्या येणारी प्रत्येक आपत्ती जी आहे तर ती नैसर्गिक असो किंवा मानवनिर्मित असो, या कुठल्याही आपत्तीला तोंड देण्यासाठी जग जे आहे तर ते ह्या सीड वॉल्टला घेऊन ढालीसारखं उभं आहे. मित्रांनो, याचं कन्स्ट्रक्शन जे आहे तर ते पर्वताच्या आतमध्ये केलेलं आहे आणि यामध्ये एवढ्या थंड जागेमध्ये हे सीड जे आहे तर ते अतिशय व्यवस्थित राहतात. या सीड वॉल्टला मित्रांनो डूम्सडे वॉल्ट सुद्धा म्हणतात. डूम्सडे क्लॉक आहे मित्रांनो, ज्या क्लॉक मध्ये सांगितलं जातं की जगाचा अंत जो आहे तर तो कुठपर्यंत आलेला आहे. तर या जगाच्या अंतामधून बाहेर काढण्यासाठी ही तिजोरी आहे महत्वाची, म्हणून हिला डूम्सडे वॉल्ट सुद्धा म्हणतात.
जग बघायला गेलात तर मित्रांनो, कधी या ठिकाणी सुद्धा तुम्हाला फेरफटका मारायला आवडेल का, हे तुम्ही मला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा तुम्ही मला कळवू शकता. शेतीशाळाचे नवीन नवीन कोर्सेस आहेत ज्या ठिकाणी आम्ही तुम्हाला प्रॅक्टिकल एज्युकेशन जे आहे तर ते ॲग्रिकल्चरचं देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर शेतीशाळाच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही रजिस्टर करू शकता. प्री रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी डिस्काउंट सुद्धा मिळेल येणाऱ्या कोर्सेसवर. आणि मित्रांनो, ही माहिती जी आहे तर ती तुम्ही आपल्या वेबसाईटवर सुद्धा वाचू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला शेअर आणि लाईक करायचं विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.